So student, तुमच्या बुकमध्ये काही न्यूमरिकल्स दिलेले आहे की जे इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी. तर फर्स्ट न्यूमरिकल तुम्हाला इथे दिसतं आहे, if the reflected ray make an makes an angle of sixty degree with a normal. जो तुमचा रिफ्लेक्टेड रे आहे, समजा आपण ही नॉर्मल घेतली, हा तुमचा प्लेन मिरर घेतला, हां नेहमीप्रमाणे हा प्लेन मिरर घेतला. त्यानंतर ते काय म्हणतात, if reflected ray makes of angle of sixty degree, हा जो अँगल आहे हा आहे तुमचा सिक्स्टी डिग्रीचा अँगल आहे. कशाने केलेला आहे? रिफ्लेक्टेड रेने. हा आहे तुमचा reflected ray. What angle must be incident ray make make the angle? हा तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट काय आहे तो विचारलेला आहे. किती सिम्पल आहे. हा जर तुमचा सिक्स्टी आहे तर हा पण किती असणार आहे तुमचा ऑबियसली. मग तुम्ही पहिले गिवनमध्ये लिहून घ्या हां की angle of reflection is equal to sixty degree, then angle of incident विचारलेला आहे हां क्वेश्चन मार्क. मग तुम्ही लिहू शकता हां लॉज जे आहे ते लॉज व्यवस्थित लिहायचे आहेत. According to according to law हां angle of reflection is equal to angle of incident, therefore angle of reflection is equal to sixty degree, then angle of incident is also equal to sixty degree. मग angle of incident पण किती येणार आहे तुमचा सिक्स्टी डिग्री हा येणार आहे. Okay, so student, let's see the next example. So student, next question आहे, if angle uh, angle between the incident ray and the reflected ray is ninety degree, what are the values of angle of incidence and the angle of reflection? आता सिम्पल क्वेश्चन दिलेला आहे की ही तुमचा काय आहे, प्लेन मिरर आहे, ही आपण नॉर्मल घेतली, हा असतो तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट आणि हा आहे तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन. या दोघांमधला जो अँगल आहे, या दोघांमधला अँगल त्यांनी किती दिलेला आहे आपल्याला, नाईन्टी डिग्री दिलेला आहे. मग what are the values of angle of incident आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन? या अँगल ऑफ इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शनची व्हॅल्यू काय आहे हे विचारलं आहे. All of you know that according to our laws, according to laws काय आहे लॉ आपला, angle of incident is equal to angle of reflection. हे दोघांचं काय आहे सेम, पण इथे angle of incident plus angle of reflection ही दोघांची मिळून व्हॅल्यू काय दिलेली आहे, नाईन्टी डिग्री दिलेली आहे. या दोघांची मिळून काय दिलेली व्हॅल्यू नाईन्टी डिग्री दिलेली आहे. मग मग आता ही दोघांची सेम व्हॅल्यू असणार आहे म्हणून आपण एक तर अँगल ऑफ इन्सिडंट घेऊया किंवा अँगल ऑफ इथे पण अँगल ऑफ इन्सिडंट घेऊया is equal to ninety degree. ठीक आहे. मग आता ह्या दो टू आहे म्हणून इथे टू अँगल ऑफ इन्सिडंट केलं ninety degree, therefore angle of incident is equal to किती येईल, हा टू इकडे डिवाय मल्टिप्लिकेशनला इकडे जाताना डिवाइडला, सो टू वन जा टू आणि टू फोर जा एट आणि टू फाईव्ह जा ten, therefore angle of incident is equal to forty five degree तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट हा आलेला आहे. मग अँगल ऑफ इन्सिडंट जर फोर्टी फाय आहे तर अँगल ऑफ रिफ्लेक्शन पण किती येणार आहे तुमचा फोर्टी फाईव्ह डिग्री येणार आहे. So in this way we solve the next question also. So student, next question आहे, what angle will the reflected ray make with the mirror if the angle of incident is forty degree? बघा हां, आता आपण हा क्वेश्चन सॉल्व करणार आहोत. या क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय दिलेले आहे, एक आपण नेहमीप्रमाणे प्लेन मिरर घेणार आहोत. हां, त्याच्यानंतर हा ही तुमची नॉर्मल आहे, हा आहे अँगल ऑफ इन्सिडंट आणि हा आहे angle of reflection. This is angle of incident, this is angle of reflection. मग आता क्वेश्चनमध्ये ते काय म्हणतात तुम्हाला, what angle will be reflected ray make with a mirror, म्हणजे हा रिफ्लेक्टेड रे मिरर बरोबर कितीचा अँगल करेल हा अँगल तुम्हाला विचारलेला आहे. जर त्यांनी काय दिलेलं आहे आपल्याला angle of incidence, angle of जो इन्सिडंट्स आहे हा अँगल किती दिला आहे, फोर्टी डिग्री. मग आता साधी गोष्ट आहे, हा फोर्टी डिग्री आहे म्हणजे हा पण किती येणार आहे तुमचा, फोर्टी डिग्री येणार आहे. आणि ह्या अँगल असतो नाईंटी डिग्री आणि हा पण नाईंटी डिग्री असतो, म्हणजे आपल्याला हा जर काढायचा असेल तो आपल्याला ह्या नाईंटी डिग्रीमधून हा फोर्टी डिग्री वजा करावा लागणार आहे. साधी सिंपल आहे गोष्ट. So according to to law, आपला लॉ काय सांगतो, angle of incident is equal to angle of reflection, दोघं सेम आहे. मग angle of incident forty degree आहे, therefore angle of reflection is also forty degree. Therefore the angle the angle between काय काढायला लावलं, between reflected ray reflected ray and mirror, हं या दोघांमधला अँगल तुम्हाला काढायला लावलाय. तो कसा काढणार तुम्ही, या पूर्ण नाईंटी डिग्रीमधून हा फोर्टी मायनस करणार, ninety minus forty degree is equal to fifty degree. म्हणजे हा अँगल तुमचा किती आला, फिफ्टी डिग्री. बघा फोर्टी प्लस फिफ्टी किती झाले तुमचे, नाईंटी. मग हा पण येईल forty plus fifty is equal to ninety. So अशा पद्धतीने ह्या लेसनमधले सगळे न्यूमरिकल्स आपण इथे सॉल्व्ह केलेले आहे. एक्झाममध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारला तर नक्की हे न्यूमरिकल्स टू मार्क्ससाठी येतात, ते सगळ्यांनी सॉल्व्ह करायचे आहे. चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ब तो चला भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye everyone. So student, now we have to see the numericals in this lesson. Uh, the first question is, if angle of if the angle between the plane mirror and the incident ray is forty degree, what are the angle of incidence and angle of reflection? मग आपल्याला इथे काय विचारलेलं आहे या क्वेश्चनमध्ये बघा, अँगल ऑफ इन्सिडंट आणि अँगल ऑफ रिफ्लेक्शन विचारलेलं आहे. गिवन काय आहे, मग आपण काय करत असतो नेहमीप्रमाणे जे गिवन आहे ते गिवन लिहून घेणार आहोत. द त्यांनी काय दिलेलं आहे, the angle between the angle between the plane mirror, हं plane mirror and incident ray, incident ray आणि प्लेन मिररच्या मधला जो अँगल आहे तो त्यांनी दिलेला आहे किती, फॉर्टी डिग्री तुम्हाला दिलेला आहे. सो मग आता तुम्ही विचारलं angle of incidence, so angle of incidence कसा काढणार मग आपण, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जो नॉर्मल आहे, हं हा समजा तुमचा प्लेन मिरर आहे, ही जी नॉर्मल आहे ही किती डिग्रीचा अँगल करत असते, नाईंटी डिग्रीचा अँगल. मग समजा तुम्हाला अँगल ऑफ इन्सिडन्स जर काढायचा असेल तर काय करावं लागणार आहे, या नाईंटी डिग्रीमधून तुमचा जो अँगल आहे त्या त्या दोघांमधला जो बिटवीनचा अँगल आहे तो फोर्टी डिग्रीचा अँगल जर मायनस केला तर तुम्हाला फिफ्टी डिग्री काय मिळणार आहे? तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट्स मिळणार आहे. मग साधी गोष्ट आहे, angle of incident is equal to angle of reflection. मग अँगल ऑफ इन्सिडंट जर तुमचा फिफ्टी डिग्री आहे तर तुमचा अँगल ऑफ रिफ्लेक्शन पण काय येणार आहे? तुमचा सेम फिफ्टी डिग्री येणार आहे. In this way we solve the first numerical of this exercise. So student, let's see the next numerical. So student, let's see the next question. If the angle between the mirror and reflected ray is twenty-three degree, what is angle of incident and angle uh, incidence of the incident ray? आता सिंपल गोष्ट आहे, आपण काय करूया, एक नॉर्मल घेऊया. त्यानंतर हा आहे तुमचा प्लेन मिरर, हा प्लेन आहे, प्लेन मिरर आहे. त्यानंतर हा आहे तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट आणि हा आहे तुमचा angle of reflection. This is angle of incident and this is angle of reflection. ठीक आहे. हा आणि हा नॉर्मल, ही नॉर्मल आहे ती नेहमी काय असते? नाईंटी डिग्री आणि ही आणि हे अँगल किती आहे तुमचं? नाईंटी डिग्री. हे सगळ्यांना माहिती आहे. ठीक आहे. मग आता त्यांनी काय दिलं? If angle between the mirror, हां हा mirror and the reflected ray, हा तुमचा रिफ्लेक्टेड रे आणि मिरर याच्यामधला हा जो अँगल आहे तो तुम्हाला दिला आहे त्यांनी. किती दिला आहे हा? Twenty three twenty three degree दिलेला आहे. What is the angle of incident? तुम्हाला हा अँगल ऑफ जो इन्सिडंट आहे हा अँगल तुम्हाला इथे विचारलेला आहे and of the incident ray. मग साधी गोष्ट आहे, जर तुम्हाला हा माहिती आहे हा आणि हा पूर्ण किती आहे? Ninety degree. मग तुम्ही पहिले अँगल ऑफ रिफ्लेक्शन काढून घेऊ शकतात. कशा पद्धतीने? Ninety minus twenty three degree जर तुम्ही केलं तर सिक्स्टी सेवन डिग्री तुम्हाला अँगल ऑफ रिफ्लेक्शन पहिले मिळणार आहे. मग angle of reflection according to laws, according to reflection laws, reflection जे लॉज आहे त्यानुसार काय आहे आपलं? Angle of in reflection is equal to angle of incident. Therefore mug angle of reflection तुमचा जर सिक्स्टी सेवन डिग्री आहे तर तुमचा अँगल ऑफ इन्सिडंट किती येणार आहे? सिक्स्टी सेवन डिग्री हा येणार आहे. In this way we solve the next question also.